एवढं मोठं का फाडलं का तू?
अरे चुकून फाटलं रे बाबा ते.
मग पॅक करायला नरम पडते लगेच ती.
बिलकुल फाडायचं इच्छा नव्हती एवढा मोठा.
नाही, रोज रोज बनवशील तर ठीक आहे. मम्मीला पण दे थोडंसं. लिंबू आहे की नाही? ती आहे ना, ती चटणी आहे ती मला आवडते यार ते.
लिंबू नाही, मी याच्यात सगळं टाकले. तुला सांगू, कांदा, मिरची, त्यानंतरला आपलं मी भेळचं दुकान पण टाकू शकते.
भेळचं.
टेम्पररी ही काय हा ही नको. हम्म, ह्याच्यात ना मी सर्व टाकलंय.
वल्ली पेल पाय सुकी बनवली का?
ए चल वल्ली नाही, ही बा भारी लागेल तुला.
मला माझ्या प्लेटीत दे. अरे
ठीक आहे, थांब.
आमच्या बाबूला घेऊन जा ना. बोल, आत्या मला घेऊन जा. काय
नाही करत ती लागलेली मागे मागाशी.
जा घेऊन जा तिला, घेऊन जा. सगळ्यात बघा, ही बिसलेरी घेऊन चालले.
बड्डेचे राहिलेले ना, ते घेऊन चालले ती.
तुका पंधरा पासून असेल जॉबला आता परत?
हो.
पंधरा तारखेला एवढी सुट्टी, पगार कट कट पुरा कट.
कट तर कट.
हे बघा, आमची पूजा दिदी चालले कामाला, जाम काम करता. काय हिचं लग्न करणार या वर्षी, येणार ना तुम्ही? विचार करते बघा. काय ती जरा जाडी आहे ना, मग पोरगा भेटत नाही तिला, पण या वर्षी नक्की भेटेल ना. बोलो, हे गेलो.
बोर होते ती आता कोण नसल्यावर घरात. तू दया नाही तिची.
कशी बघतो बघा काय, जाम ना नख मारला काय, Riyanshiचा नख मारला बघा इथे.
ती बघते मला का नाही घेत ती.
स्वतःला पण मारतो. घे ना मग तिला, जा घेऊन सोबत. किती मासूम पोरगी बघा.
बघ, तुला तिची दया नाही येत.
इथे पण घेऊन कशी जाईल का? <laughs>
काय झालं? संध्याकाळी या बेटू.
घे ना हिला, अगे घे एकदा हिला.
हार घेते हार.
गाडी पुसते तिथे. ती डिकी बंद होती की नाही? बघ जाते का बघ काय, तिचं मुद्दाम तोंड करते लागेल. आहे बाय बाय.
बाय कर, बाय कर, बाय कर.
चला चला, नको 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 नको, चला घे घे
नुसतं रडायला देते ती. चल बाळा, चल.
चल.
अरे
आता तर जाम प्रेम करायला लागले.
ए चल चल, जाऊ दे तिला.
आता
दे रे बाबा.
घे आजीकडे. काय नाही देणार तुला?
माझ्या लागेल
नाही नाही दिलं. बघतो का तुला नाही दिलं नाही.
नाही घेऊन गेली ना, जाऊ दे. हा बाबा, जाऊ दे.
आता तिला समजतं ना सगळं.
आता जा ना, नको हॉर्न देऊ.
हे माझी ब्युटिफुल वाईफ
सांग ना काय खाणार ते तर मी बाबूचं बनवते आता.
माझी डाळ बनवते.
बाबूची खिचडी.
आणि मग खूप सारे कमेंट्स आले परत की डेली रुटीन दाखव ना, जेव्हा तू आधी दाखवायची ना आपण बिल्डिंगेत राहायचो तेव्हा त्याशिवाय.
तसंच का? हम्म. तेव्हाचे तर ब्लॉग सगळ्यांना जास्त आवडायचे.
मग गायच ना रियांश मम्मा झाला आता.
हम्म.
मम्मा मम्मा
माझ्यासोबत तू ना मम्मा झाला.
मी पप्पा पप्पा हॅलो. हे काय आमचे तुम्हाला आवड ब्लॉग्स आवडतात ना या काय बोलते तुझे प्रेमाने देशील ते खाईन मी.
सांग ना काय खाशील, काय खाशील सांग.
नवऱ्यासारखं बोलू ये दोन सब्जी बनव, पालक पनीर बनव व्हेज, कारण आज आहे सोमवार, आज आहे माझा उपवास.
हम्म.
ठीक आहे काय बोललो नवीन वर्ष घी
हम्म. हो समजलं. तो घी देता का जरा? तूप. आम्ही बाबूचं जेवण तुपामध्येच बनवतो.
मी दे ना, भूक लागली यार.
हम्म, झालं झालं बस दोन मिनिटं. हं? असं सर्वीकडे ऑइल लावायचं, म्हणजे हे बाबू पण खाऊ शकते, तू पण आणि सगळे खाऊ शकतात.
काय आहे? इडली आहे का?
इडली नाही बोलत ह्याला, मी केले काहीतरी पण हेल्दी बनवून दिले.
इडली
ठीक आहे.
भजी, कांदा भजी,
हं? याला भजी बोलतात. भजी तेलात टाकतात ना, आपण हे तेलात नाही टाकत आहे, आपण हे शॅलो फ्राय करतो.
मग काय पण टाकू शकते त्याच्यात तू.
येस, काही म्हणजे हे हिच्यासाठी पण चांगलं आहे ना, छोटे छोटे हातात घेऊन, समजतं ना.
ओके सॉस सोबत ना.
सॉस सोबत खा, नाही तर मग खिचडी देते, खिचडी सोबत खाऊ शकतो.
तुझं पोट बाहेर यायला लागलं, माझी डाईट बीट चालू कर माहिती.
हे काय मग डाएटचं तर आहे, पण बिना ऑइलचं.
ठीक आहे चल तू करू आणि नंतर बघू आपण कसं झालं. ठीक आहे
जेवण आलंय बाबूचं.
आज काय बोला जेवायला?
बाबू नाही,
ठेपला भजी.
इसके आसपास के जो
सो गायस बघा तुम्हाला बोलता ना तुम्ही बाबू काय खातो आमचं, तर बाबूला रियांशी अशी रोज नवीन नवीन बनवून देते काय ना काय.
बाबूसाठी हे.
मस्ट विजिट प्लेस है,
रोज शेअर करत जा.
येस, आणि
हो सकता है एक बार
बघा ती मागते.
ती पण आहे ना सगळं आवडीने खाते है ना बेटा.
आते टाइम ट्रैक करते टाइम थोड़ा सा लगे कि यार जाए ना जाए, लेकिन जब यहाँ पे आप पहुंच जाओगे इस डेस्टिनेशन पर, अल्टीमेट प्लेस है ये।
ये ती तोडेल
आप ट्रैक
हा
नाही तोडणार.
करना चाहते हैं तो सौ रुपए वन वे के लेकर भी आप लास्ट पॉइंट तक पहुंच सकते हैं।
धर.
अरे वा,
आणि पापड
यहाँ से जाने के बाद ऐसे ही व्यू
नाचायला बघा गायस, आवडलं नाचतो ते.
तिला वेगळी टेस्ट लागते ना.
पॉइंट पर ले जाते हैं, जहां दस मिनट का स्टॉप ओवर होता है और इसके बाद
धर पापड घे.
चलो सो गायस मी दुपारचं जेवण करतोय.
जाते हैं।
रियांशीने बघा बाबूला जे बनवलं तेच मला दिलं, फक्त मला खिचडी दिली नाही आज. ती बोला थोडंसं खिचडी खा, ठीक आहे बोललं चल चालेल. आणि मी फर्स्ट टाइम ट्राय करतो याचं. मस्त. बेसन काय टाकलं काय माहिती आहे, काय टाकलं मेथी का काय, पालकची भजिया बनवलं मी. आराम करत मी जाऊन येतो बाहेर.
खायचं ना का
हो काम ना जरा बाबूच ते बघायचं ना.
काय म्हणून चाललं.
हम्म.
कधी येशील?
थोडंसं फिरून. तू आरा झोप तोपर्यंत, ठीक आहे? काळजी.
झोप, मला झोप आहे का आता? मला किचन साफ करायचं आहे.
दुपारचं झोपलं थोडं, बाबू झोपल्या म्हणून बोललो.
किचन साफ करायचं आहे.
झोप, बाबूचं झोपल्या म्हणून बोललो. झोप चल. जा आता एक एक हप्ता एक हप्ता एक हप्ता आराम आहे, नंतर जाशील कामाला परत.
मी किचनचं साफ करणार आहे. सरका बाबू झोपले तर काचला टच करशील तर बघ.
बघा काय धक्का देतो थोडं.
हम्म, हम्म.
चल काम कर.
करते ना, तू करते ना, मला मजा येते बघायला, चांगलं वाटतं मला.
ते धक्का दे ना आता. काय माहिती आहे.
हे बघ, आणजा काहीतरी
परत गायच बघा, आज मी पूर्ण बेड बीड लावलाय बाबूला खेळण्यासाठी. बघा हे काय करते.
खेळायला. ती मस्ती बघ किती करते.
आज समजत नाही आम्ही सामान कुठे ठेवू.
एवढं तर ऑर्गनाईज चांगलं केलं, आता माहिती नाही कसं होते.
सासूमाने दिल्या तुला,
Thank you. कुणी आणले?
मम्मीने आणलं.
बाबूच्या हातावर पाय पडेल.
तेव्हा खेळू दे guys.
बघू, मी ते वाले आणणार आहे आता परत तिथं मार्केटला ना, त्यांना आवडलं ना ते वाला.
आयुष्य पण भेदभाव चाय मध्ये मला थोडीशी चाय.
हम्म.
काय काय ठीक आहे चालेल.
त्यांना देऊ म्हणून.
हे बाई आली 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 आली. ही हातला जातो का बघ, जातो का? हा का गेला. हाताला हात हे पडलं. ठीक आहे पिता.
हम्म.
ए
नको नको नको, गरम आहे.
रागवा किती तुम्हाला गेला.
जीभ काढले बाहेर, तिला पाहिजे.
चल सगळंच पाहिलेला.
हम्म.
वाव वाव
ऐक ना, हजार रुपयाचं सगळं आणून ठेव ना, खारी बटर वगैरे, बिस्किट, टोस्ट.
काय हे? बरं तुम्हाला पाचशे रुपये कधी देते?
हम्म.
हम्म.
नवऱ्याला रिटर्न पैसे मागतो.
तू बोलली रिटर्न देते म्हणून मागतो.
मग जेवण चांगलं बनवू नको, मग पैसे मागतो त्याला.
बनवलं काय सगळं तू
खायची एक दोन टोस्ट. तिने गावाला खाल्लं होतं एक टोस्ट दुधामध्ये.
बस जाऊ बस बस बस. काय आज मग कसलं काम? बाथरूम साफ करते
हे काय केलं पण बाथरूम साफ, अजून काय करायचं?
असं घरी असं मजा येते तुझी का?
हम्म. काम नुसतं माझं पण.
तूच माझ्या दिलाची राणी, तूच माझ्या दिलाची राणी.
हम्म.
नशीब लागतं नशीब.
काय बोलतो?
लव्ह मॅरेज करून घरात माझा बाथरूम धुवायला पण.
हम्म. हा
हा मग थकलं का?
दमली रे मी आज. जेवण पण लाव.
मी जाऊ का मग? दुपारी पण जायला दिलं नाही तुम्हाला.
जा बाबा, जायचंय कुठं?
मग नख मारला बाबूने यार मला पण.
मला पण मारलं रे बाबा.
नख काप ना मग तिचे.
आणि मला मागे बोलले ते तुमचं बाथरूम घाण नाही, तर आमच्या तिथे जे लावलं ना सिमेंट, तर ते ना काय होतं ते नंतरला नाही, तर सिमेंटचा कलर नंतर चेंज होऊन जातो ना.
पडतं सुकतं, वाईट होता.
पण आता मी बघितलं काठ्याने पूर्ण घासलेत लाद्या वगैरे, स्टाईल वगैरे.
हम्म.
आणि
मी ऐकलं सुंदर मुली काम नाही करत.
कोणी सांगितलं? आणि मी सुंदर नाही बोलत आहे, पण पोरी सगळ्या काम करतात, ठीक आहे.
माझ्यासाठी तूच तर सुंदर आहे. असं शोधून बघा या जगात रियांशी सारखी.
आता डेटॉलची लादी पुसते.
लादी पण पुसणार आहे तू?
हम्म त्यात ते मावशीने सकाळी पुसलेली.
ए गरम पाणी चालू आहे,
तू बंद करशील ना तू? त्या मावशी सकाळी गेलेल्या पुसून.
तू करा चल.
आता घराचा अवतार काय झाला परत बघितलं ना?
मग आता काम केलं तर होणार ना.
हा मग
तर काय होतं मग, चांगलं वाटतं ना जरा. तर काय करू, बेड बीड आमचं परत घाण होतो लगेच. तर कपडे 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 होतात सगळे.
कपडे आता मी आता दान करते आता, बस झालं बाबा.
दे ना दान करून टाक.
दिले किती वेळा तरी कपडे, पण आता मला असं वाटते अजून सगळे कपडे देऊन टाकते, मग मला काही हे नाही वाटत.
मस्ती कर. अगं यार लादी पुसताना फॅन तर बंद कर.
फॅन चालू ठेवतात माहिती नाही लागू शकतो ना.
हा का, मला माहित नव्हतं का.
आता ही हे पण चाटायला लागले
हा मग सगळं चाटते ती आता.
बघ ना, म्हणजे किती काम लावलं मला तिने.
ठीक आहे ना आता घरी आहे तोपर्यंत कर.
काय घरी आहे, घरी असलं नसलं तरी मी माझं काम बरोबर करते, तू नको टेन्शन घेऊ माझं. आणि हे पकडते ना
चला ठीक आहे, चला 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 ठीक आहे ठीक आहे. आणि काय स- आपल्या बायकोचं असं भांडायचं असेल ना तुम्हाला, त्याचे केसेस नको ना.
काम करताना, मग खाशील बरोबर ओरडा माझा.
हम्म. <laughs> एवढं मोठं का फाडलं का तू?
अरे चुकून फाटलं रे बाबा ते,
मग पॅक करायला नरम पडते लगेच ते.
बिलकुल फाडायचं इच्छा नव्हती एवढा मोठा.
नाही रोज रोज बनवशील तर ठीक आहे, मम्मीला पण दे थोडंसं. लिंबू आहे की नाही? ती आहे ना ती चटणी आहे ती मला आवडते यार ते.
लिंबू नाही, मी याच्यात सगळं टाकले. तुला सांगू, कांदा, मिरची, त्यानंतरला आपलं मी भेळचं दुकान पण टाकू शकते.
भेळचं
टेम्पररी ही काय, हा ही नको. हम्म ह्याच्यात ना मी सर्व टाकलंय.
वल्ली पेल पाय चुकी बनवली का?
ए चल वल्ली नाही, ही बा भारी लागेल.
मला माझ्या प्लेटीत नाही. अरे
ठीक आहे हा. हम्म ओके ओके.
दिसतो की नाही माझी आज गर्लफ्रेंड आहे छोट्या बाबू.
हम्म
कुठं चालले कुठं चालले? काय अशी मस्ती करते सोबत. जारियाला जाम त्रास. हे बघ छोटो आमचा. अरे छोटो तू कुरमुरे खा, कुरमुरे खा, कुरमुरे कुरमुरे बसला तू. हे घे खावा. आ मम्मी येतो थांब. तुला भेळ खायचे नका तू.
तिथे दात बघ कसे लावले दोन.
अरे आरामशी आरामशी आरामशी.
अरे अरे
याच्यावर काय लिहिलं माहिती आहे का? थ्री इयर्सच्या पोरांना द्यायचं नाही. चांगलं लागते, दाखव, टेस्ट द्या, दे टेस्ट करायला
हम्म हम्म
दे ना यार.
सुपर झाले यार.
हॅलो हॅलो,
पप्पाला दिली की नाही?
मम्मी फोनवर बोलते, पप्पा खाते. हे मागतो
हिला दिली ना, धर तू टेस्ट कर विकी, तुला आवडेल.
तिकडे बाबूला आम्ही फक्त कुरमुरे द्यायच्यात.
पण तिला तेच आवडतं जे आपण खाऊ ते.
हम्म मस्त, एकदम मस्त असतं, चांगलं
हम्म काजळला पावडर नाही लावते.
आवडेल. काढून टाका.
बघू ये ना खालती, ही बाई ही खालती पाय टाकते.
हम्म खा तुझी काय पकडायला लागतं.
चल ये ना तू. हम्म.
ओ ओके, जेवण काय बनवते आज रात्रीचं? काय दाखवते आपल्या फॅमिलीला आज?
झालं आता, फक्त पुलाव बनवायचंय.
वडापाव.
हा हा स्टार्टर असतो ना कशामध्ये पण, तर आपण तर नुसता वडापाव मोठा म्हणून खातो ना, तर ह्याच्यामध्ये मिनी वडे बनतात, मिनी पोटॅटो वडे.
वडापाव बनवते? कुठला स्टार्टर आहे? हां,
हा स्टार्टरसाठी एकदम भारी ऑप्शन आहे. म्हणजे एवढा मोठा वडापाव नाही खाऊ शकत ना आपण, छोटे छोटे खाऊ शकतो सॉस सोबत वगैरे किंवा चटणी सोबत पण खाऊ शकतो आपण. असं.
चला गॅस, तुम्हाला आज काहीतरी नवीन बघायला भेटेल रियांच्या स्टाईलमध्ये.
येस येस आता मी पुलाव बनवून घेते, मग बाकीचं येस केला ना, कटिंग केलं ना पुलावसाठी.
पुलाव पण आहे. वा, व्हेज म्हणजे आपल्या ऑडियन्स खुश होणार आहे.
नक्की नक्की खुश होणार.
वा, वडापाव मस्त बनवलं का?
हम्म
मुंबई में सबसे फेमस है वडापाव. वडापाव.
विचार मम्मीला झालं का?
आई चल जेवायला. चल, रियाची खात नाही माहिती तुला आले तर. तुमचं प्रेम असंच वाढवणार आहे मी, ठीक आहे. काय बोललो विकास, कसा वाटतो वडापाव तुम्हाला?
पाहुणे आहेत, मिरची पण नाही.
सोडा बिडा नाही टाक टाका ना आपने?
हे मम्मीने बनवलं याचं पीठ.
हा का?
हम्म.
सोडा टाकल्यावर वडापावला पण सोडा टाकतात ना?
ते वडापाववाले टाकतात, आपल्या घरात नाही टाकत ना, पण आपण करतो तर.
चलो गॅस, ये लवकरच जेवण घेऊन.
चला झालं
चला गॅस, खाऊ. अ, वडे खाऊ, वडे आणि चपाती मेनू मस्त आहे आपला आजचा.
भाजी आणि पुलाव.
चलो, पुलाव पण आहे.
येस.
सिटी काढली का पुलावची? पुलाव दे ना मला यार. आह, कसं काढतात का?
तिथं हां.
हे घे स्पून.
मस्त आहे पुलाव बघा. गरम गरम. व्हेज पण चांगला बनवतो तू. बस बस बस, चला सगळे आज खाऊन घेतो मी.
बंद आहे ना आता?
झोपला पिल्लू माझा? पिल्लू मामा झोपला का?
पिल्लू मामा झोपला. हे बघ, स्टाईल बघ.
वन साईड घे तिला, वन साईड घे.
हा, आता जस्ट झाली अशी, झोपलीच होती.
सो गाईज, बाबू झोपला आमचा आणि आम्ही बेड पण चेंज केला because बाबूलाच कोपऱ्यात ठेवणार आहे.
आता कसं बेडरूम मोठा वाटतो ना, आता रूम मोठा दिसायला लागला खूप जास्त.
हम्म. आणि माझा दुसरा वियाचा फोन बघितला का तू?
सांगू कुठे? चेअरवरती आहे. काय का थंबनेल बनवायचं?
आहे का? येस.
चेअरवरती आहे, कपड्यांवरती, मॅक्सी आणि त्याच्या खालती चेअरवर.
ठीक आहे. सो आजचा ब्लॉग गायज आम्ही इथेच एंड करतोय.
आणि गाईज, कसा ब्लॉग वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि I hope तुम्हाला ब्लॉग आवडतात मला.
मग तुम्ही या ब्लॉगला प्रेम दाखवलं तर आम्ही डेली रुटीन टाकण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे.
नाहीतर मग ह्याला प्रेम नाही दाखवलं तर आम्ही डेली रुटीन टाका. मग आम्ही जे आपले आहेत ना काय.
कधी कधी टाकत जाऊ ब्लॉग मग.
हां, बाय.
चलो, बाय बाय.